नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा आपल्याला गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो, पण नेमका गूळ कुणी खावा, कुणी खाऊ नये, किती प्रमाणामध्ये खावा किंवा कोणत्या वेळी खावा याचा आपल्याला पूर्ण माहिती दिली जात नाही. बऱ्याचदा त्याचा योग्य फायदा होण्याचं न होता आपल्याला बऱ्याचदा तोटच बघायला मिळतं. त्यामुळे बऱ्याचदा लोक केमिकल गूळ आणि सेंद्रिय गूळ ह्या दोन गोष्टींमध्ये बऱ्यापैकी गुरफटलेले असतात. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदिक आणि सायंटिफिक अशा दोन्ही पर्स्पेक्टिव्हवर आधारित आजचा हा व्हिडिओ असणार आहे. जर मित्रांनो साखरेऐवजी जर तुम्हाला एखादा दुसरा घटक निवडायचा असेल आणि तुमची इम्युनिटी आणि डायजेशन हे इम्प्रूव्ह करायचं असं वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला लोकांसाठी खूप फायद्याचा ठरू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी शुभम संजय मोहिते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गूळ हा एक गोड घटक नाही तर याचं आपल्या आरोग्यासाठी खूप काही चांगले फायदे मिळू शकतात आणि आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ते फायदे मी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. मित्रांनो, याचा पहिला फायदा तो म्हणजे हे आपल्या शरीरातील वात आणि पित्तदोष बॅलन्स करायचं काम करतं आणि याच्यामुळं आपल्याला शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये याचं भरपूर फायदे मिळू शकतात आणि त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या शरीरामध्ये एक वॉर्मनेस वाढू शकतो आणि यामुळं आपलं ब्लड सर्क्युलेशन सुद्धा चांगलं सुधारायला याच्यामुळं फायदा मिळू शकतो. मित्रांनो, याचा दुसरा फायदा तो म्हणजे हे एक नॅचरली डिटॉक्सिफायर म्हणून काम करतं, सोबतच आपलं लिव्हर क्लीन करायचं करतं आणि ब्लड प्युरिफाय करायचं सुद्धा काम करतं. याचा तिसरा फायदा तो म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टम सुद्धा चांगलं सुधारायला याच्यामुळे मदत मिळत असते. बऱ्याचदा आपण ऐकलं असेल की जे आपल्या गावाकडची जी जुनी लोक आहेत ती जेवण झाल्यानंतर छोटासा एक गुळाचा तुकडा खातात. त्याचं कारण काय हे माहिती आहे का मित्रांनो? गुळाला आयुर्वेदामध्ये डायजेस्टिव्ह फायर असं म्हटलं जातं, म्हणजे अग्नीला वाढवणारा म्हटलं जातं. याच्यामुळे आपल्या शरीरातील जे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आहेत ते ऍक्टिव्हेट होतात, त्यामुळं आपली पचनशक्ती सुधारते. सोबतच जी ब्लोटिंगचा जे प्रॉब्लेम आहे बऱ्याच लोकांना असतोय तो सुद्धा कमी करायला याच्यामुळे मदत मिळत असते आणि ऍसिडिटीचा प्रॉब्लेम सुद्धा सुधारायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. याचा चौथा फायदा तो म्हणजे इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग करायचं हे काम करतं. खरं तर तसं बघायला गेलं तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण थंडीच्या दिवसामध्ये खास करून आपली इम्युनिटी सिस्टम लो झालेली असते, कमी झालेली असते आणि त्यावेळेस आजारांपासून वाचायला आपल्याला गूळ चांगल्या प्रकारे आपल्याला मदत मिळू शकतो. याचा पाचवा फायदा तो म्हणजे कॉन्स्टिपेशन. बऱ्याचदा खूप साऱ्या लोकांना तिशी ओलांडल्यानंतर कॉन्स्टिपेशनचा त्रास जाणवतो, म्हणजे पोट व्यवस्थित साफ होत नाही, बद्धकोष्ठतेचा त्रास. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर काही रिसर्च अशा सांगतात की गुळाचं जर आपण रेग्युलर सेवन करत असू तर बद्धकोष्ठतेचा जो त्रास आहे हा कमी करायला याच्यामुळे मदत मिळू शकते. आतडी साफ होतात आणि जो स्टूल आहे हा देखील नरम याच्यामुळे होऊ शकतो. मित्रांनो, पुढचा याचा फायदा म्हणजे गूळ हा एक नॅचरल आयरन सप्लिमेंट म्हणून काम करतो.
सायंटिफिक बेस जर माहितीचा जर विचार केला तर गूळ हा खरंच जर आपल्या शरीरातील जर हिमोग्लोबिनचं जर प्रमाण कमी झालं असेल तर ते वाढवायसाठी गूळ हा आपल्याला फायद्याचा ठरू शकतो. बऱ्याचदा जर मुलं जर गावातून बाहेर गेली असतील तर जुनी लोक सांगतात की गुळाचा आणि शेंगदाण्याचा लाडू करून द्या, याच्यामुळं जे काही हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होतंय वाढवायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. खास करून महिलांना याचा फायदा मिळू शकतो. याच्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखं मिनरल्स असतात, त्यामुळे ब्लड प्रेशर रेग्युलेट करायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. हे मिनरल्स आपल्या शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट बॅलन्स मेंटेन ठेवायचं काम करतात, त्यामुळे हाय बीपीची जी काय रिस्क आहे ती कमी करायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. मित्रांनो, गुळाचा आठवा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे गूळ मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करायचं काम करतं. खरं तर गुळाच्या सेवनानं आपली डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होते आणि सोबतच जो मेटाबॉलिक रेट आहे तो सुद्धा इम्प्रूव्ह व्हायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. मित्रांनो, याचा चांगला फायदा तुम्हाला तेव्हाच मिळेल याचा ज्यावेळेस तुम्ही वापर व्यवस्थित करसाल. पण तत्पूर्वी तुम्हाला जर या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वपूर्ण माहिती मिळत आहे असं वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मित्रांनो, भले गूळ किती हेल्दी आहे पण याचा अर्थ असा अजिबात नाही की आपली मर्जी आहे तेवढा आपण गूळ खाल्ला पाहिजे. आपल्याला दिवसातून 10 ते 20 ग्राम गुळाचा तुकडा खायचा आहे. बघा मित्रांनो, तुम्ही जर गूळ जास्त प्रमाणात खात असाल तर यामुळं ब्लड शुगर वाढू शकते. दुसरा तोटा याचा, जास्त सेवनानं वजन सुद्धा वाढू शकतं. मित्रांनो, आपल्याला जॅगरीला ॲज अ मेडिसिन म्हणून खायचं असेल कॉम्बिनेशनमध्ये याला खाणं योग्य मानलं जातं. जसं की जॅगरी आणि घी म्हणजेच गूळ आणि तूप. जर छोटा गुळाचा तुकडा घेतला आणि सोबत एक चमचा तूप घेतलं तर हे आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करतं आणि वात दोष पण कंट्रोलमध्ये ठेवतं. स्पेशली बद्धकोष्ठतेमध्ये हे कॉम्बिनेशन खूप फायद्याचं ठरू शकतं. मित्रांनो, गूळ खाल्ल्यानंतर आपण एक ग्लास कोमट पाणी पिऊ शकतो, यामुळं डायजेस्टिव्ह ट्रॅकसुद्धा क्लीन होतो आणि टॉक्सिन्स पण काढायला याच्यामुळं मदत मिळते. सोबतच ब्लोटिंगचा प्रॉब्लेमसुद्धा कमी करायला याच्यामुळं आपल्याला मदत मिळू शकते. जर आपल्याला रेस्पायरेटरी इश्यू असतील तर गुळासोबत आलंसुद्धा एक पॉवरफुल कॉम्बिनेशन ठरू शकतं. आपल्याला इम्युन सिस्टमला सुद्धा मजबूत ठेवायला हे मदत करू शकतं. याचं पुढचं कॉम्बिनेशन ते म्हणजे गुळासोबत जिरा खाणं. जर जेवण झाल्यानंतर छोटासा गुळाचा तुकडा आणि जिरा घेत असाल, हे कॉम्बिनेशन गॅस, ब्लोटिंग आणि इनडायजेशन पासून वाचवायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळू शकते. जिरा नको असं वाटत असेल तर बडीशेप सुद्धा तुम्ही घेऊ शकता, याने सुद्धा डायजेस्टिव्ह एन्झाईम्स ॲक्टिवेट व्हायला मदत मिळते. आता महत्त्वाचा एक पॉईंट तो म्हणजे ideal time to eat jaggery, म्हणजे योग्य वेळ कोणती आहे गूळ खाण्याची. तर गूळ खाण्याची योग्य वेळ सांगितली जाते ते म्हणजे जेवण झाल्यानंतर. सगळ्यात जास्त लोक याला थंडीच्या दिवसात खातात, यामुळे आपल्याला एक वॉर्मनेस मिळतो. एक गोष्ट अजून करू शकता, साखरेऐवजी गूळ खाऊ शकतो पण कमी प्रमाणात. असा विचार अजिबात करू नका, फायदे आहेत म्हणून भरपूर खावा. कदाचित जास्त खाल्ल्यामुळं याचं तोटं सुद्धा आपल्याला जाणवू शकतात.
मित्रांनो, गूळ एक वॉर्मिंग फूड आहे, मग उन्हाळ्यात खाणं शक्यतो टाळा. जर खायचाच असेल तर बडीशेपमध्ये मिक्स करून आपण खाऊ शकतो, कारण बडीशेपमध्ये थोडंसं थंड गुणधर्म असतात, त्यामुळं गुळासोबत खाल्ल्यानं बॅलन्स होऊ शकतो. पण उन्हाळ्यात शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूयात नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.